एक होकार दे, वैभव जोशी लिखित कविता. एक होकार दे, फार काही नको. एक होकार दे, फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको. एकदा दोनदा ठीक आहे सखे, एकदा दोनदा ठीक आहे सखे, पण तुझे लाजणे मात्र बारमाही नको. तू फक्त एक होकार दे, फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको. थेट स्पर्शातुनी सांग सारे मला, थेट स्पर्शांतुनी सांग सारे मला, गूढ शब्दातली मौन ग्वाही नको. ह्याचसाठी दिले ओठ माझे तुला, ह्याचसाठी दिले ओठ माझे तुला, जे तुला पाहिजे ते मलाही नको. आपले भेटणे हीच कोजागिरी, आपले भेटणे हीच कोजागिरी, चांदणेही नको, चांदवाही नको, फक्त काही नको, फक्त नाही नको. धन्यवाद.